Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या शाखा शुभारंभ व कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष नसून एक कुटुंब आहे, त्याची सर्व जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून रमेश भाऊ साळवे आमच्यावर राहील. थोर महापुरुषांचे आचार विचार कार्यकर्त्यांनी आत्मसात करून सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून द्यावा असे विचार स्वाभिमान रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक सतीश भाऊ पचरास यांनी मांडले. पक्षाचे विविध शाखा शुभारंभ वेळी आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विठ्ठलभाऊ चौगले हे होते. यावेळी सोमनाथ पंचरास, भीम साखरे, अनुपम कांबळे, बच्चन कांबळे, महिला जिल्हाध्यक्षा शोभा पारखे आदी उपस्थित होते. बहुसंख्य उपस्थित या मेळाव्यात मेळाव्यात विठ्ठल चौगले, सोमनाथ पंचरास, अनुप कांबळे, बच्चन कांबळे यांनीही विचार मांडले. या कार्यक्रमास मुसा मुल्ला, केशव लोखंडे, रोशन कांबळे, सतीश कांबळे आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन भैया कांबळे, धर्मा पात्रवट, बंडू देसाई, प्रवीण दवणे आदींनी केले. सूत्रसंचलन हनोक कांबळे यांनी केले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
आता पुन्हा हे दोन वाघ मैदानात आलेले आहेत. आता परत एकदा त्यांचा जलवा आपल्याला बघायचा आहे आणि त्यांना अशीच भरभरून साथ द्या, कारण ते समाजाच्या तळागाळापर्यंत, समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारे ते दोन वाघ आहेत आणि त्या दोन वाघांच्यामुळे आपण आज इथं सुरक्षित आहे. या एकशे दोन सहकारनगर तुमच्या वसाहतीमध्ये जर कोण हे करत असतील तर ते हे दोघ जण आहेत, यांच्यामुळे आज आपण सुस्थितीत आहे. काही कारणास्तव त्या दोघांच्यावर आरोप झाले, प्रत्यारोप झाले, ज्यांनी केले त्यांना पण ते समजलं असेल आता काय आहे ते, त्यांचा दोघांचा विषय काय आहे हे सगळ्यांना समजलंच असेल. आता त्यांना अडवणं म्हणजे शक्य नाही आणि हे कुणाच्या खायचं काम नाही आता त्यांना दोघांना अडवणं म्हणजे.
मित्रांनो, आत्ताच जसे आत्ता भाऊ म्हटले की आपले दोन वाघ सुटलेले आहेत, लक्षात घ्या. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा असा पक्ष आहे, हा राजकारण करणारा पक्ष नाहीये. हा बहुजनांना न्याय देण्यासाठी रमेश भाऊ साळवे या वाघाने ओपन केलेला एक झाड आहे, लक्षात घ्या. आणि हे झाड आपल्या बहुजनांसाठी आहे. याचं रोपटं लावलेलं आहे भाऊंनी, पण त्या रोपट्याला हळूहळू हळूहळू त्याचा आता वटवृक्ष झालेला आहे. त्यामुळे माझं सर्व बहिणींना, बांधवांना, मातांना, सर्व भावांना एकच विनंती आहे मी जास्ती बोलणार नाही, कारण मी वक्ता होण्यापेक्षा प्रात्यक्षिक काम करण्यासाठी मी उतावीळ असतो. कारण मला कुणी काय सांगू द्या की मी पटकन तिथं हजर असतो. जसं कालच आमचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल भाऊनी मला सांगितलं की भाऊ अशी अशी गोष्ट आहे. भाऊ म्हटलं जेवढी ताकद लावाय तेवढी लावा, नाही जर झाली तर पुढे मी ताकद लावतो. पण आमचे जिल्हाध्यक्ष खरंच हिमतीबाज आहेत, त्यांना मी जबाबदारी स्वीकारून मी चूक केलेली नाहीये हे मला जाणवतंय. आणि मला माहिती आहे की आपल्या माता भगिनींवरती भावांवरती जेवढा काय गुन्हे अन्याय करण्याचा प्रयत्न करेन, इथून पुढं तुम्हाला एकच सांगतो, प्रत्यक्ष बोलण्यापेक्षा कृतीतून मी उतरून दाखवीन तुम्हाला. त्यामुळं कुणीही घाबरायचं नाहीये. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा असा पक्ष आहे, पुन्हा तुम्हाला सांगतो की इथं जसं आपलं घर आहे आणि त्या घरातलं एक कुटुंब आहे, ते कुटुंब प्रमुख मध्ये आपले रमेश भाऊ साळवे आहेत आणि आपण सर्व त्यांची लेकरं आहोत, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या ज्या वेळेस आपल्या कुटुंबावरती अन्याय होतो ना, त्यावेळेस भाऊ पहिलं आम्हालाही करतात की चला पहिलं तुम्ही पुढे जा, नाही तर आमच्याकडून मॅनेज झालं ना तर मग भाऊ स्वतः उभे राहतात. पण काय होतं माहिती का, तेवढी भाऊंनी आम्हाला ताकद दिलेली. आम्ही पदाधिकारी म्हणून कोणी चालत नाहीये, या पक्षाचे एक कुटुंब आहे आणि या पक्षाचे आम्ही सदस्य आहे. आज मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जरी असेल तर मी संघटक म्हणून लावतो. का लावतो की मला संघटना काय जॉईन करायची, चार लोक जॉईन करा, अध्यक्ष म्हणून मिरवायचं नाहीये. कारण भाऊंची रणनीती बघून आहे ना, आम्ही कधीच राजकारण हा विषय आमच्याकडे नाहीये, आमच्याकडे जास्ती करून समाजकारण. पण ज्या ज्या वेळेस आपल्या गोरगरीब जनतेवरती अन्याय अत्याचार होतो ना, त्याच त्याच वेळेस आम्ही पक्ष म्हणून उभा राहतो. आणि
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.